करूया. माझं म्हणणं त्याच्यापेक्षा तीन तारखेला आपले शब्द मिळालेला आहे, तीन ऑक्टोबर, तीन नोव्हेंबर, तीन डिसेंबर, बरोबर आहे? तर तीन डिसेंबरच्या आंदोलनाची तयारी करायची. प्लस त्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधलं जाईल, त्यांना अल्टिमेटम सुद्धा असेल आणि त्यांच्या लक्षात येईल ना. आणि नुसतं आपण ह्या पद्धतीने चालत नाही. पुढच्या आठवड्यात मी काहीही करून नायडू साहेबांची अपॉइंटमेंट घेतो आणि स्वतः निलेश भाऊला मी जाणार आहे. मी माझ्या पीएला सांगितलं, तो प्रस्ताव कुठे आहे ते बघ. तो प्रस्ताव त्या डिपार्टमेंटमध्ये आहे, ते तिकडनं कॅबिनेटमध्ये घ्यायला लागेल आणि त्याच्यासाठी स्पेशली भेटतो. शक्य झालं तर आपले पुण्याचे मुरलीधर मोहोळ साहेब असले तर त्यांनाही घेऊन जा. परंतु ही प्रोसिजर आता कंटिन्यू चालू ठेवू आणि त्यांची भेट झाल्यानंतर ती प्रोसिजर कशी, कुठं, काय, कशी करायची ते झाल्यानंतर पुन्हा मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊ, पुन्हा घेऊ आणि त्यांना सांगू बाबा असा असा प्रस्ताव या या डिपार्टमेंटमध्ये या मंत्री महोदयांकडे आहे, अशी अशी प्रोसिजर करायला लागेल, तुम्ही ती लवकरात लवकर करावी ही विनंती. आणि हेही सांगतो, या सगळ्या मार्गाने जर आपण गेलो तर ते शक्य आहे. समस्या खूप आहे, मलाही कल्पना आहे.